देश म्हणजे फक्त ठराविक रेषांमध्ये बंदिस्त असलेला भूभाग नाही, तो माणसांनी त्यांच्या संस्कृतीने आणि त्याहूनही महत्त्वाचं त्यांच्या कर्तृत्वाने सिद्ध होतो. देशप्रेम म्हणजे फक्त घोषणा देणं नाही. पहाटे उठून सायकलवर फिरून रस्त्यावरचे पाण्याचे वॉल्व सुरू करणारा सरकारी कर्मचारी, त्याला समजतही नसेल कदाचित राजकारण, बातम्या, डाव्या उजव्या चर्चा वगैरे, पण त्याला त्याची जबाबदारी कळते. आपल्या घरातून कचरा घेऊन जाणारे सफाई कामगार सुद्धा तितकेच महत्वाचे. त्यांनी कचरा उचललाच नाही तर? जेव्हा लाईट जाते तेव्हा त्या खांबावर चढून स्वतःचा जीव धोक्यात घालून लाईट जोडणी करणारा कामगार, त्याने त्याचं काम केलंच नाही तर? आणि ज्याच्या कष्टामुळे सगळ्या देशाचं पोट भरतं असा वर्षभर शेतात राबणारा शेतकरी राजा, या सर्वांना त्यांचं देशप्रेम सिद्ध करावं लागत नाही. त्यांची कृती हेच त्यांचं देशप्रेम असतं. समाज आणि देश घडतो तो अशा लोकांमुळे, आपली जबाबदारी ओळखून ती व्यवस्थित पार पाडणाऱ्या माणसांमुळे. जे हात संविधानातील हक्कांसाठी सरसावतात ना, तेच हात त्याच संविधानातील कर्तव्यांची सुद्धा जाण ठेवतील, तेव्हा घडेल आपला देश. चला, या स्वातंत्र्य दिनी एक प्रतिज्ञा करूया, आपापली कर्तव्य जबाबदारीने पार पाडूया.